नमस्कार मित्रांनो, तर चला सुरुवात करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, मतदान कार्ड हे कसे बनवायचे याबद्दल माहिती देणार आहोत किंवा करेक्शन वगैरे कसं करायचं याबद्दल माहिती देणार आहोत. तर सगळ्यात अगोदर गुगलवर आपल्याला NVSP search करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्ही बघू शकता तिथं पहिल्याच साईडला क्लिक करायचं आहे. पहिल्याच साईडला क्लिक केल्यानंतर एक पेज ओपन होईल. 5 सेकंदाचा अवधी लागेल त्याला ओपन व्हायला. 5 सेकंद थांबायचं आहे. ते ओपन झाल्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड दिसेल. वरच्या साईडला लॉग इन, साईन अप असे दोन ऑप्शन आहेत. तर तुमचं जर अकाउंट नसेल तर तुम्ही साईन अप करा आणि तुमचं अकाउंट असेल तर तुम्ही साइन इन करू शकता. तर आता अकाउंट नाही आहे तर साइन अपवर क्लिक करायचं आहे. आपलं अकाउंट तयार करायचं आहे. इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, खालच्या साईडला कॅप्चा टाकायचा आहे. तो कॅप्चा टाकल्यानंतर खाली कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. कंटिन्यूला क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल, तो OTP तिथं टाकायचा आहे आणि सरनेम विचारेल ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. तर ह्या अशा प्रकारे तुमचं अकाउंट क्रिएट होईल. क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक करून तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि तुम्ही जो पासवर्ड सेट केला होता तो पासवर्ड टाकायचा आहे. खालच्या साईडला जो कॅप्चा आहे तो कॅप्चाला क्लिक टाकून मोबाईल नंबर सेंड OTP करायचा आहे. रिक्वेस्ट OTP तुम्हाला एक तो OTP इथं टाकायचा आहे. व्हेरीफाय आणि लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर असा डॅशबोर्ड दिसेल. त्या डॅशबोर्डवरती तुम्हाला तिथे सगळे ऑप्शन दिलेले आहेत. 6 नंबरचा फॉर्म आहे तो नवीन रजिस्ट्रेशनसाठी आहे आणि हा अ जो आहे तो NRI किंवा बाहेर देशात जे असतात त्यांचं मतदान कार्ड काढण्यासाठी ते ऑप्शन आहे. त्याच्यानंतरचा जो खालचा आहे, समजा तुम्ही एखादं जर अकाउंट डबल असेल किंवा मयत वगैरे कोणी असेल तर त्यांच्यासाठी तो ऑप्शन आहे. त्यानंतर खालचा ऑप्शन बघू शकता. साईडला 8 नंबरचा जो फॉर्म आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर तुम्ही address, mobile number, Aadhaar card, photo सगळं काही चेंज करू शकता. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे आता असा डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक सेल्फ आणि एक ऑदर. तर तुमचं जर स्वतःचा जर असेल तर तुम्ही तिथं स्वतःचा टाकून करू शकता. समजा घरच्याचंच कुणाचं जर असेल तर ऑदरमध्ये तुम्ही क्लिक करू शकता. सेल्फ असेल तर तुमचं म्हणजे मतदान कार्डचा युजर नेम ऑलरेडी येईल, नसेल तर ऑदरला क्लिक करा. तिथं तुमचं सगळे डिटेल. त्यानंतर इथं ऑप्शन आहेत shifting of residence, correction, issue and request. तर तुम्हाला जो ऑप्शन निवडायचा आहे तुम्ही ते निवडू शकता. मला सध्या ॲड्रेस बदलायचा आहे, त्यासाठी मी 1 नंबरचा ऑप्शन निवडतो. तर तुम्हाला जर करेक्शन करायचं असेल तर तुम्ही खालचा ऑप्शन निवडू शकता. आता इथे दोन प्रकार असतात, म्हणजे एक समजा तुम्ही जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यात गेला असाल किंवा त्याच जिल्ह्यामध्ये दुसऱ्या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर तिथं ॲड्रेस बदलत असाल तर ते, तर तुम्हाला जे ऑप्शन पाहिजे तो निवडा. त्यानंतर खालच्या साईडला आल्यानंतर तुम्हाला इथे सगळी माहिती दिसेल. नाव ऑटोमॅटिक येईल, तुमचे ऑटोमॅटिक डिटेल्स येतील सगळी. तुम्हाला जे बदलायचं आहे ते आता मी पुढच्या प्रमाणात सांगतो. नाव वगैरे आलेलं आहे, इपिक नंबर आलेला आहे. तुमचा आधार नंबर जर अपडेट करायचा असेल तर इथं आधार कार्डला क्लिक करा. आधार कार्डला क्लिक केल्यानंतर तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर खालच्या साईडला नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला तुमचा पूर्ण ॲड्रेस व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. घर number, area, town, post office, pin code, तहसील आणि खालच्या साईडला महाराष्ट्र आहे, डिस्ट्रिक्ट आहे. डॉक्युमेंटमध्ये तुम्ही जर चेक केलं तर डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला दिसेल, तुम्ही लाईट बिल देऊ शकता, आधार कार्ड देऊ शकता, बँकेचं passbook, passport, revenue department, registration, rent, registered sale deed आणि डॉक्युमेंट असं ऑप्शन आलेले आहेत. यापैकी तुम्ही काही निवडून तुमचा ॲड्रेस चेंज करू शकता. तर माझ्याकडे सध्या आधार कार्ड आहे, मी आधार कार्डवर ॲड्रेस चेंज करणार आहे. तर तुम्हाला जो ऑप्शन पाहिजे तुम्ही तो ऑप्शन इथे निवडू शकता. तर यानंतर आपल्याला आता पुढं काय करायचं आहे, आधार कार्ड निवडल्यानंतर तुम्ही तुमचा आधार कार्डचा फोटो इथे अपलोड करायचा आहे, नेक्स्ट करायचा आहे. नेक्स्ट केल्यानंतर खालच्या साईडला जो प्लेस ऑप्शन दिसत आहे तिथे प्लेस टाकायचा आहे. तुमचं जे प्लेस आहे, तालुका, गाव. त्याच्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर खालच्या साईडला तुम्ही बघू शकता तिथे कॅप्चा विचारलेला आहे. तो कॅप्चा अगदी व्यवस्थितपणे भरून घेऊन ते सबमिट करायचं आहे. प्रिव्ह्यू आणि सबमिट ऑप्शन यासाठी आहे की तुमचा फॉर्म व्यवस्थित आहे का नाही चेक करण्यासाठी दिलेला आहे. तो जर व्यवस्थित असेल तर सबमिट बटनवर क्लिक करा आणि तुमच्यासमोर एक डाउनलोड ॲक्नॉलेज म्हणून ऑप्शन येईल, ते डाउनलोड करून ठेवा. त्याच्यावर तुमचा एक सिरियल नंबर असतो, तो तुम्हाला पुढच्या वेळेस लागेल. हे मतदान कार्ड 2 महिन्यामध्ये ऑनलाईन होईल, तर 1 वर्षानंतर पोस्टानं आपल्या घरी पोहोचेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.